मातोश्री निवासस्थानाबाहेर आता महाविकास आघाडीच्या नेत्यांची एक महत्त्वाची बैठक मातोश्रीवर पार पडणार आहे. दुपारी 12 वाजता होणाऱ्या या बैठकीला उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, संजय राऊत यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत.
उपस्थित आले सर्व महाविकास आघाडी व इंडिया फ्रंटचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष व सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, आज आपण मोठ्या प्रमाणात इथे जे उपस्थित राहिलात या तीन या.
तर राज्यामध्ये सुरू असलेल्या घडामोडींवर या बैठकीत चर्चा होण्याची सुद्धा शक्यता आहे. यासोबतच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होऊ शकते. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची ही घटना घडलेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते आणि राज्यातला बिघडलेला कायदा आणि सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चेची शक्यता आहे. शिवाय महिला सुरक्षेसंदर्भात या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. यासह बदलापूर अत्याचार प्रकरणासंदर्भात आता या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. शिवाय महाविकास आघाडीची या सगळ्या पार्श्वभूमीवर काय भूमिका असेल आणि पुढची रणनीती त्यांची कशी असेल या संदर्भातही या बैठकीमध्ये चर्चा होईल.